दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रणव पंडितराव चिले, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, अभियंता सेल करवीर, चेअरमन, छत्रपती राजर्षी शाहू महाराज पर्यटन विकास सेवा संस्था कोल्हापूर, विशेष कार्यकारी अधिकारी कोल्हापूर, व्हाईस चेअरमन, श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित कोल्हापूर.
वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक नागरिकानं पर्यावरण रक्षणाची जबाबदारी स्वीकारणं गरजेचं आहे. त्यासाठी स्वतःपासून सुरुवात करावी. पर्यावरण संवर्धनासाठी नव्या पिढीचा पुढाकार आणि सहभाग महत्त्वाचा असून प्रदूषण नियंत्रणासाठी रिसायकल आणि रियूजवर भर देणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश्वर कदम यांनी केलं. Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरणीय व वातावरणीय बदल विभाग आणि डी वाय पाटील ग्रुपच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या पर्यावरणीय अर्थशास्त्र आणि संधी या विषयावरील एक दिवसीय परिषदेत प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी डी वाय पाटील ग्रुपचे विश्वस्त ऋतुराज पाटील, विश्वस्त पृथ्वीराज पाटील, विश्वस्त तेजस पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. हॉटेल सयाजी इथं झालेल्या या परिषदेत टेक मेक डिस्पोजल आणि पुन्हा मेक हा विचार मांडण्यात आला. डी वाय पाटील अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार शर्मा यांनी प्रास्ताविकामध्ये परिषद आयोजित करण्यामागील भूमिका विशद केली. यावेळी बोलताना सिद्धेश कदम म्हणाले, आजची युवा पिढी पर्यावरण संदर्भातील समस्यांची जाणीव ठेवून नवकल्पनांद्वारे प्रदूषण नियंत्रणात महत्त्वाची भूमिका बजावू शकते. त्यासाठी कचऱ्याचं पुनर्वापर योग्य रूपांतरण करून नव्या वस्तू तयार करण्यावर भर दिला पाहिजे. पर्यावरणाचं रक्षण करताना आपण दोन पैसे वाचवू शकतो का याचा विचार गरजेचा आहे. प्रत्येक गोष्टीचा पुनर्वापर होऊ शकतो, त्यामुळे केवळ खरेदी करा, वापरा आणि टाका इतकाच मर्यादित विचार न करता यापुढे कचऱ्यात टाकलेल्या वस्तूंचा देखील पुनर्वापर करा. टेक मेक डिस्पोजल आणि पुन्हा मेक अशा पद्धतीने काम केलं तरच प्रदूषणाला काही प्रमाणात आळा बसू शकेल. ऋतुराज पाटील म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्यात एकवीस साखर कारखाने आहेत, हजारो लहान मोठे उद्योग आहेत, इचलकरंजीसारखी कपड्यांची बाजारपेठ आहे आणि हा जिल्हा पर्यटनासाठी देखील प्रसिद्ध आहे. मोठ्या प्रमाणावर तयार होणाऱ्या कचऱ्याच्या नव्वद टक्के रिसायकलिंग होत आहे. पंचगंगा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी जिल्ह्यातील विविध घटक काम करत आहेत. एकशे चाळीस एम एल डी सांडपाण्यांपैकी एकशे दहा एम एल डी सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पुन्हा वापरात आणलं जात आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाने सहकार्य केल्यास भविष्यात कोल्हापूर जिल्हा शंभर टक्के प्रदूषणमुक्त जिल्हा म्हणून राज्यात नावलौकिक मिळवेल, असा विश्वास ऋतुराज पाटील यांनी व्यक्त केला. Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाचे तांत्रिक सल्लागार नंदकुमार गुरव म्हणाले, प्रत्येक टाकाऊ वस्तूचा पुनर्वापर केला पाहिजे. यावेळी Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीनं आयोजित परिषदेसाठी डी वाय पाटील ग्रुपने विशेष सहकार्य केल्याबद्दल सिद्धेश कदम यांच्या हस्ते माजी आमदार ऋतुराज पाटील यांचा सन्मान देखील करण्यात आला.
यावेळी विविध औद्योगिक संघटनांचे प्रमुख पदाधिकारी, पर्यावरणवादी, Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाचे विभागीय अधिकारी जयवंत हजारे, सहसंचालक रवींद्र आंधळे, Sangli चे उपविभागीय अधिकारी व्ही व्ही किल्लेदार, कोल्हापूरचे उपविभागीय अधिकारी पी आर माने, चिपळूणचे उपविभागीय अधिकारी श्रीपाद कुलकर्णी, उदय गायकवाड, डी वाय पाटील ग्रुपचे कार्यकारी संचालक डॉक्टर ए के गुप्ता, कृषी आणि तंत्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर के प्रथापन, C H R O Shrilekha पाट साठम, कुलसचिव doctor V V Bhosale, doctor J A Khot, doctor Ajit Patil यांच्यासह डी वाय पाटील ग्रुपमधील विविध संस्थांचे प्राचार्य, प्रमुख अधिकारी, प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरेश भुरकुटे यांनी सूत्रसंचालन केलं तर प्राचार्य डॉक्टर महादेव नरके यांनी आभार मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.